शुभ दुपार माझ्या सगळ्या मैत्रिणीला. आज माझी व्हिडिओला सुरुवात आहे दुपारी दुपारी आणि मी आलेले आहे आमच्या वाळूखंडीत. वाळूखंडीत म्हणजे मैत्रिणींनो, आमचं एकच घर गावामध्ये आहे वाळुंज आणि सगळं बाकी इकडं शेतामध्ये आहे ते आमची सगळी भावकी. आणि आमच्या इकडं सासऱ्यांच्या घरी, माझ्या सासूंच्या घरी आम्ही आलेलो आहे ते. आणि खूप छान असं वातावरण आहे बघा इकडं. इकडं बघा माझ्या सासूबाई काय काम चाललेलं आहे आणि माझ्या नंदूबाई आणि इकडं जाऊबाई. तर खूप सारे जांभळीचं झाड आहे मोठं बघा, इतके सारे जांभळं लागलेत ना, खाली पडून सगळा पखाडा झालेला आहे. हे बघा टपाटपा आता याच्यात पडतात आहे आणि मस्तपैकी घेणार आहे. इकडे माझे सासरे बुवा आहेत, यांचं चाललेलं आहे जांभळं पाडायचं काम. आणि खाली जर बघितलं ना मैत्रिणी, हे बघा झाडांच्या खाली जर बघितलं ना सगळा सगळा पखाडा पडलेला आहे जांभळांचा. हे बघा. तर आम्ही आता वरती काय कोण चढायला नाहीये, काहीतरी आयडिया केलेली आहे आमच्या नानांनी, म्हणे आपण काहीतरी आयडिया करून पाडू. हे बघा हे जांभळं किती आहेत, तर ह्याच्यामध्ये पडतात ते. आता पडल्यावरती ह्या झोळीमध्ये बघू आपण.
ए, पडले.
टपाटपा सगळी खालीच चालले हे बघा.
त्या हवेने कागद.
हे बघा एवढी चांगली चांगली टपोरे जांभळं काढले. टाक बादलीमध्ये, बादली भरायची बरं का, फुलावरा पटापटा सगळ्यांनी.
आणि तिकडं पार नानांचा.
आम्हाला टाईमही नाही आणि
नाना किती पखाडा पडलाय सगळा जांभळांचा, विकायची ना एखाद्या व्यापाऱ्याला. हा
आता काय का व्यापाऱ्याला म्हणले होते, त्यांनी स्वतः काढून दिली असती का?
मग काय स्वतःच काढून नेते.
अं?
हा हे बघा किती मैत्रिणी खाली जांभळे बघा, सगळं वावरामध्ये पेरणी झालेली आहे.
हा दुसरा कागद घ्या.
काय नाना पखाडा सगळे इकडं घुंगरुट होती ना लई. हे बघा इकडं पेरली आपली बाजरी छान छान, पण सगळा पखाडा झालाय. नानानी काय व्यापाऱ्याला दिलं नाही, आम्हाला आले घर बोलावलं नाही, गावातून आलो असतो ना आम्ही पटापट.
इथं इथं दुसरा कागद घ्या जरा मोठा.
हे बघा किती जांभळे इथे. हे बघा
दुसरा कागद.
इथं आता परत झोळी धरा आणि असं उंच झाड आहे मैत्रिणी, वरपर्यंत इतके सारे जांभळे आहेत ना.
अरे याच्यात चांगली चांगली पाहिजे होता ना तुडवण्यापेक्षा.
ते नाना खाली पडलं का ते खा जोगच नाही राहत, मातीनं भरत.
इकडे आता सगळे मंडळी आले, चालली पीक पाणी सगळ्यांची खालच्या वावरात.
खाली जाते ना तुम्हाला.
हे ना मग कोपऱ्यात हात दुखतो तो.
आडवा आम्ही एवढी झोळीमध्ये काढले तर जांभळ, तेव्हा कारण खाली टपाटप पडते ते, काही हिरवी काही मोठी मोठी अशी छान छान. आज आम्ही जांभळं खाण्याचा आनंद घेणार आहोत. चला आता बांधा कोंदानी पांदी पांदीनी आता खरी खालच्या आमच्या ह्या नाणीच्या घरी जायचंय. चल त्या बादलीमध्ये टाकलेत ना आता तिकडं.
कुठं टाकले तिकडे?
बादलीत बादलीत घे.
हे आमचे बारके दीर आहे, त्यांची जांभळ आहे, पण काय आम्हाला कधी जांभळं खाय बोलावली नाही का वहिनी, एवढी जांभळं आल्यात.
मी चढत नाही तर वहिनीला कधी बोलू?
हा आता मोठे भाऊ आहेत हे एक आणि हे आमचे राजांना, तर यांना आता पीक पाणी दाखवायचं काम चाललेलं आहे. बघा इकडं गाया बिया, गावठी गाय आहे ना हो अण्णा, गावठीचे.
हा, ही नाही, ही तांबडी नाही गावठी.
हे वासरू हे गावठी दिसलं ना मला.
ती गावठी.
ही एक गावठी गाय आहेत बघा इकडं खिल्लारी.
इकडे शेळ्या बकऱ्या छानपैकी रानामध्ये चरतात ते. फुलं का पिवळं पडले खालच्या साईडला. तर मस्तपैकी आम्ही पांदी पांदीने चाललोय, छानपैकी आनंद घेतोय रानात, कारण इकडे जरा डोंगराच्या साईडला आमचं हे रान आहे ना इकडं सगळ्यांचं. इकडं बघा मस्तपैकी सोयाबीन पेरलेले आहे, खूप छान अशी हिरवीगार. जरा दाट झाली का राणी? असं वाटतंय जरा दाट. आणि बरं आलो आलो थोडं
चला.
कुठून लागला सुदाम बाबा.
कुठून? ते ग, आम्ही यायचो शनिवारची शाळा सुटली ना, आलो का ह्या सगळ्या बोरींवर जायचं, ओटीभर बोरं घेऊन जायचं, आठवडाभर पुरली का परत पुढच्या शनिवारी यायचं.
हा. हे बघा आमचं पण इकडं शेत होतं बरं का पहिलं मैत्रिणींनो, आमच्या अक्काला सगळं आठवत आहे ना. पण आता इकडचं विकून आम्ही अगदी गावाकडे घेतलेलं आहे आणि जवळ गावाच्या आलेलो आहे. पण हे रानावनात आहे, पण आमची जुनी आठवण आहे. अक्का सांगतात हे बघा खरंच इकडं खूप साऱ्या बोरींची झाडे बघा लांबपर्यंत, जिकडं बघा तिकडं बोरीचे.
हे शेत वाळुंजांचं शेत आणि याला वाळू खिंडच म्हणतात, वाळुंजांचाच एरिया आहे फक्त.
हा, फक्त वाळून जायचं आहे. आता आपली बाकीची भावकी आहे सगळी इकडं, फक्त आमचं एकच घर गावामध्ये आहे, कारण आम्ही इकडची जमीन आमच्या बाबांनी आजोबांनी कोणी विकली आणि आम्ही गावाकडे जवळच घेतलेली आहे शेत. छान छान वातावरण आहे, सगळं बोरी बोरींची झाडे आहे आसपासला.
बाबळवाडीला अख्खी चालत जायचे या रस्त्याने
इथं लांबपर्यंत अक्का तिथं म्हसोबाचं आहे ना आपलं देवस्थान.
हो, आपलं सगळ्यांचं वाळुंजांचं म्हसोबा आहे तिथं बांधाच्या कडेला.
हा, तर आपलं इकडं जरी शेत विकलं असलं तरी पण आम्हाला देवदिकासाठी म्हसोबाच्या हा पुढच्या महिन्यात आखाड ना, आखाडामध्ये यावं लागतं, नैवेद्य बोणं घेऊन देवाला नैवेद्य वगैरे सगळं करावं लागतं.
यावं लागतं, वर्षातून एकदा यात्रा करावी लागते. आखाड हे आता आजपासून सुरू.
म्हणतात ना शेती जरी विकली तरी आपण काही देव सोडत नाही आहे, तरी आम्ही वर्षातनं एकदा इथे म्हणजे नैवेद्य वगैरे आणतो आणि तसंही दर्शनासाठी येतो. कारण इकडं मैत्रिणी बघू शकता सगळं खडक माळ आहे, जागजागी अशा पट्ट्या पट्ट्या केलेल्या आहे जरा तयार करून ना ते हवं का सगळं डोंगरा भागे रान असं. म्हणून आमच्या बाबांनी माझ्या सासऱ्यांनी इकडचं असं हे डोंगराचं हे खटरमाळ असं विकलं. इकडचं जास्त होतं, खूप जास्त विकलं आणि थोडंसं आपली बागायती शेती गावाच्या साईडला घेतलेली आहे. आणि आम्हाला तिथं बारमाही पाणी आहे. आमचं सगळं बागायत आहे, माझ्या व्हिडिओद्वारे तर सगळं बघतातच आहे, सगळं बागायती शेत आहे. आणि इकडं काही जास्त म्हणजे फक्त पावसाळ्यामध्येच बागायत होतं, कारण डोंगराच्या साईडला इकडं काही जादा पाण्याची सुविधा नाही आहे. नदी आहे साईडनी गेली, पण उन्हाळ्यामध्ये तर काय पाणी टिकत नाही आहे. म्हणून आम्हाला तर खूप छान झालेलं आहे. आमच्या बाबांनी इकडं विकून गावाच्या साईडला घेतली बागायती शेती. जरा आहे कमी, जास्तीची विकली आणि कमी घेतली, परंतु तरीही छान. अक्का चिंचाचं झाड पाहिलं का?
हे बघ, तुला दाखवू का चिंचा?
अहो सगळ्या जुन्या आहे, ह्या चिंचा पण उतरवल्या नाही कोणी. हे बघा मैत्रिणींनो, चिंचाचं झाड आहे, पहिल्या चिंचा जुन्या उतरवल्या नाही, तर आता परत दुसऱ्या येणार आहेत.
इकडं रानावनात आणि शेतात काय जास्त महत्त्व फळांचं काय कळतच नाही सगळ्यांना. सगळ्याची नासाडी दुसाडी होती पण काय कोण काढत नाहीये. हे बघा किती साऱ्या चिंचा आहे वरपर्यंत शेंड्यापर्यंत. सगळ्या जुन्या पुराण्या ह्या कुणी काढलेल्याच नाहीयेत. हे बघा इथं माझी जाऊबाई आहे. जाऊबाईचं आता माझ्या संग भांडायचं काम चाललंय. हे बघा घराजवळ किती छान असा गुलाब भरले. ते गुलाब नाही मोगरा, सगळा मोगऱ्याची फुलं भरलेत. आणि असंच चाललंय आता इकडं सासूबाई जाऊबाई, इकडं इकडं माझा पुतण्या म्हणजे लेक म्हटलं तरी चालेल, माझ्या जाऊबाईचा आहे सुरेखाताईंचा. ह्या त्यांच्या घरी आलोय आता. एक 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 घर आम्ही आलोय ना आता आमच्या वाळूखंडीत, तर सगळ्यांच्या घरी चाललंय. तर आता ह्या पुढच्या घरी जायचं, असंच आम्ही उठत बसत चाललेलो आहे सगळीकडं. त्याची मजा घेतली बाई तिकडं नानांच्या इकडे होती. जीभ माझी जांभळी जांभळी झालेली आहे. माझ्या जाऊबाईला आता फार शेतातनं बोलावलेलं आहे, काम करत होत्या फार साडी बिडी.
आणि दाजी बघा मज्जा बघतायत.
मनीषा मेहंदीचं झाड आहे हे बघ.
कंत
या काय हे बघ बघ.
अय्यो आमच्या नानी सांगताय मेहंदीच झाड मी काय अजून कधी बघितलं नाही. हे मेहंदीचं मयाची काय पानं घेते का काय नानी?
हे बघ, हे पानं तोडायची, वाटायची आणि त्याची मेहंदी करायची.
काय? हा.
हे बघ याची अशी.
अय्यो काय माहित बाबा, मी तर नाही अजून कधी बघितलं. आमच्या नानीने दाखवलंय बघा मैत्रीण, हे मेहंदीचं झाड आहे, त्याची पानं तोडून वाटून वाळून मग हा ना, रंगतोय का हात रंगतोय नानी?
मेहंदी करायची.
नक्की का?
मग काय
सांगा मला झाडांची नाव. चला हे बघा आम्ही आमच्या नानींच्या घरी आलेलो आहे. इकडे या. कंत निशिगंधाचं झाड आहे.
अगं ते लांब आल्या पानाचं मग घे ना.
हे का?
हा निशिगंध.
अय्यो हे कळ्या आल्यात.
त्याला फुल नाही आलं अजून.
आमच्या नानी माझ्या सासूबाई सांगतात ते हे निशिगंधाचं झाड आहे मला. आणि त्यानंतर काय ग वनिता, सदाफुली आहे का?
नाही होई, इलायची वाटती.
वेगळंच आहे,
वाकड्याच्या फुलांसारखे, काकड्याच्या फुलांसारखे.
काहीतरी फुलं आहेत, छान छान सफेद फुलं आलेली याला पण. काय नाव आहे आता हे कळा ना. वेगळीच पानं बी नाही आहेत. मैत्रीण ओळखा सांगा, मला पण ओळखायला येत नाही नेमकी काय. तर चला आपण नानींच्या घरी जाऊ आता. आता पोहोचले आम्ही, आमची जाऊबाई येते त्यांच्या घरी. आणि इकडं मला आंब्याची एक आठवण आहे मैत्रिणींनो. तर आम्ही कधी आमच्या वाळूखांडीमध्ये आलो का, हे बघा आंब्याचं झाड आहे हे, याला खूप सारे आंबे येतात पण. आणि त्याच्या साईडला 2-3 झाडं होते, ते काढलेत का पडलेत काय माहीत नाही. पण आंब्यांचा आम्ही खूप छान असा आनंद घ्यायचं. चांगला गोण्या बिण्या भरून उतरून आंबे आम्ही इथं वाळूखंडीत आल्यावर घेऊन जायचं. ही माझी खूप आठवण आहे चांगली इकडची. बाळ नाव सांग तुझं.
केतन.
आता आमचं केतन बाळ आलेलं आहे, माझ्या जाऊबाईचं आहे. आता इथल्या ती अजून आली नाही, तर तिचा मुलगा आहे केतन आणि अजून एक छोटा आहे ना.
चांगलं आहे बाबा, गाड्या घोड्या ट्रॅक्टर बिक्टर चालितो का नाही तू?
हो, सगळं चालितो.
येतोय ट्रॅक्टर तुला येतोय चालवत?
अहो, कालच ही गाडी बोटातून घेऊन आलतो.
हा ना, <laughs> तुझा पप्पा ड्रायव्हर आहे म्हटल्यावर काय पिल्या लवकरच ड्रायव्हर झाला ना. कितवीला आहे तू?
आठवीला.
हा, पण जपून बरं का, अजून लायसन नाही आहे तुला. पप्पाला शेजारी बसवायचं आणि मग गाडी चालवायची हं, थोडी थोडी. हे बघा, हे आमचे धीर आता आले ते जाऊबाईला घेऊन. हे आमची सगळ्यात छोटी लेक. पाहुणे तुमच्या घरी न तुम्ही?
आम्ही बाई
आम्ही पण तुमच्याच घरी.
पीठ मळलं आणि तिथे चपात्या करीत राहिलो.
बरं बरं, चालतंय. ओली आपल्या आल्या आल्या बुकत होता अयो.
दोन आहे, दोन पलीकडे पण एक आहे.
तर कसा वाटला आमचा वाळूखांडीतला आमचा व्हिडिओ, आमचं जुनं शेत वगैरे? तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.